नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री गणेश मित्र मंडळ तर्फे कोचाई तलासरी सालाबाद प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम व क्रीडा स्पर्धा. पालघर जिल्ह्यातील तलासरी कोचाई गावामध्ये दादर नगर हवेली व गुजरात या राज्यात लगत असलेले कोचाई गाव तलासरी तालुका या ठिकाणी अतिदुर्गम भाग हा आदिवासी आहे. या ठिकाणी श्री नवीन कोले, श्री गणेश मित्र मंडळ कोचाई तलासरी यांच्या प्रमुख हे दरवर्षी विविध मंडळाच्या माध्यमातून कार्यक्रम आयोजित करतात. यावर्षी नेमबाजी तथा संस्कृत कार्यक्रम व इतर विविध कार्यक्रम आयोजित करून यांनी राबवले होते. नवीन कोले हे सातत्याने दरवर्षी या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजन करून राबवत आहे. श्री गणेश मित्र मंडळ यांचे सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला स्वभावना वाढवण्यासाठी अहोरात्री प्रयत्न करून कार्यक्रम आयोजन करून योग्यरित्या राबवत आहे. तलासरी तालुक्यातील या कार्यक्रमासाठी सर्व यूट्यूब कलाकार व इतर राजकीय मान्यवर आवर्जून उपस्थिती नोंदवतात. या कार्यक्रमासाठी पूर्णपणे माननीय श्री नवीन उरकोले व गणेश मित्र मंडळ कोचाई तलासरी हे कार्यक्रम आयोजित करून योग्यरित्या राबवतात. वार्ताहर संदीप राऊत, त्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.